महाराष्ट्र राज्य तेलगू भाषिक एकता संघर्ष समितीच्या राज्य निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू तर राज्य अध्यक्षपदी श्रीनिवास संगा यांची निवड करण्यात आली.
राज्यातील विविध जिल्ह्यातील तेलुगू भाषकांच्या आग्रहास्तव महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली आहे. लवकरच या समितीची राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार आहे. तेलुगू भाषेत आर्थिक महामंडळ स्थापन करावं, एक हजार कोटी रुपये अनुदान या महामंडळाला द्यावं, अल्पभाषिक समाजातील सर्व सवलती मिळाव्यात, एस बी सी आणि ओ बी सीसाठी सवलती कायम ठेवाव्यात, तेलुगू भाषिकांना जी एस टीमध्ये सवलत मिळावी, राज्यातील महिला विडी कामगारांना तेलंगणाच्या धर्तीवर किमान तीन हजार रुपये पेन्शन महाराष्ट्र शासनाकडून मिळावी. महाराष्ट्र राज्यात जास्तीत जास्त प्रमाणात तेलुगू विडी कामगार काम करत असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा विचार करून धूम्रपान कायद्यातून विडी उद्योग वगळण्याची शिफारस महाराष्ट्र शासनानं केंद्र शासनाकडे करावी, तेलुगू भाषिकांसाठी शिक्षण क्षेत्रात आरक्षण वाढवून द्यावं, यासह विविध मागण्यांसाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे, असं डॉक्टर गोवर्धन सुंचू आणि श्रीनिवास संगा यांनी सांगितलं.
आमच्या अल्पभाषिक समाजातील सर्व सवलती मिळाव्यात, एस पी सी ओ बी सीसाठी सवलती कायम ठेवाव्यात, तेलुगू भाषिकांना वीज कमी व माफक दरात मिळावेत, तेलुगू भाषिकांना जी एस टीमध्ये सवलत मिळावी, राज्यातील महिला विडी कामगारांना तेलंगणाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्याने किमान तीन हजार पेन्शन सुरू करावा. महाराष्ट्र राज्यात जास्तीत जास्त तेलुगू कामगार आहेत आणि त्या तेलुगू कामगारांचे विडी कामगारमध्ये काम करतात, त्यांचा उद्योग वाचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडे शिफारस करावा की धूम्रपान कायद्यातून विडी उद्योग वगळण्यात यावा आणि त्याच पद्धतीने तेलुगू भाषिक शिक्षण क्षेत्रात आरक्षण वाढवून मिळावा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यात नवीन उद्योग निर्माण व्हावा आणि यंत्रमाग कामगारांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन व्हावा. ते अनेक वर्ष झालं तो प्रलंबितच आहे. तो उद्योग यंत्रमाग कामगारांना तो महामंडळ स्थापन केल्यास अनेक प्रश्न त्याच्यासुद्धा मिटून जाईल, असे आमचे तूर्तास तेलुगू भाषिक एकता संघर्ष समिती वतीने हे महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाकडे आम्ही मागणी ठेवली.
या पत्रकार परिषदेला तिप्पण्णा गणेरी, अंबादास देवरे, नागप्पा कणकी, बालाजी श्रीचिप्पा, देवीदास गुंडेटी, बालाजी जक्का, भास्कर तमनूर यांची उपस्थिती होती.